नमस्कार, मी गौरी गौरी होम किचनमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत Maharashtrian traditional recipes anarse. अनारसे हे दिवाळीला फराळाला बनवल्या जातात. त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे तर चला आपण बघूयात. त्यासाठी आपण घेणार आहोत एक ग्लास तांदूळ. एक ग्लास तांदूळ एका भांड्यामध्ये टाकून घेऊ. त्यानंतर त्यामध्ये पाणी घालून दोन तीन पाण्याने चांगल्या प्रकारे घालून ते तांदूळ चांगल्या प्रकारे धुवून घेऊ. धुवून झाल्यानंतर ते तांदूळ एका कॉटनच्या कपड्यावर फॅनमध्ये सुकवायला ठेवूयात. चांगल्या प्रकारे कॉटनच्या कपड्यावर पसरवून घेऊन पंधरा ते वीस मिनिटं त्याला सुकवायला ठेवूयात. तांदूळ एकदम क कडक असे सुकलेले नाही तर त्यामध्ये थोडा ओलसरपणा पाहिजे. तांदूळ आपले चांगल्या प्रकारे सुकलेले आहेत. त्यानंतर आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे तांदूळ घेऊन बारीक वाटून घेऊ. बारीक झाल्या तांदूळ बारीक झाल्यानंतर एका चाळणीने त्या चांगले चाळून घेऊ. जे चाळून झालेलं उरलेलं पीठ उरलेलं पीठ असते ते सुद्धा पुन्हा एकदा त्यामध्ये जे उरलेले तांदूळ आहेत ते सुद्धा घालून त्यामध्ये चांगल्या प्रकारे चाळून घेऊ. थोडे थोडे करून आपण तांदूळ चाळून घेतलेले आहेत. जे उरलेले तां चाळून घेतलेले उरलेले तांदूळ जे होते ते सुद्धा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि जे उरलेले तांदूळ होते ते सुद्धा त्यामध्ये घालून पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे बारीक करून घेऊया. तर हे बघा, आपले तांदूळ बारीक झालेले आहेत. ते सुद्धा आपण पुरणाची जी चाळणी असते त्याने त्या मी त्याने चाळत आहे. तुमच्याकडे दुसरी चाळणी असेल तर तुम्ही त्याने सुद्धा चाळू शकता. त्यासारखे तांदूळ आपले चाळून झालेले आहेत. त्यानंतर आपण जेवढे तांदूळ घेतले ते तेवढीच साखर घेऊन त्यामध्ये दोन विलायची घालून चांगल्या प्रकारे साखर बारीक करून घेऊया. चा साखरसुद्धा पिठी साखरसुद्धा आपण चाळणीने चाळून घेऊया. त्यानंतर दोन्ही पीठ आणि साखर चांगल्या प्रकारे मिक्स करून त्याला एका भांड्यामध्ये टाकून घेऊया. त्यानंतर पातेल्यामध्ये टाकलेलं पीठ चांगल्या प्रकारे त्याला दाब देऊन प्रेशरने चांगल्या प्रकारे टाईट करून घेऊयात. दाब देऊन पीठ एकदम टाईट करून घेऊयात. त्यावर चांगल्या प्रकारे असा दाब देऊन त्याला दोन दिवस रेस्टसाठी ठेवून घेऊयात. त्यावर झाकणी घालून दोन दिवस त्याला तसंच ठेवूया. दोन दिवसानंतर आपलं पीठ बघू शकता, एकदम असं थोडं ओलसर असं झालेलं आहे. त्यामध्ये थोडा थोडा दूध घालून पीठ चांगल्या प्रकारे मळून घेऊयात. पीठ आपलं चांगल्या प्रकारे मळून झालेलं आहे. यामध्ये मला कमीत कमी पाच ते सहा टेबलस्पून दूध लागलेलं आहे. त्यानंतर डो जो आपला तयार झालेला आहे त्याला दहा मिनटं रेस्टला ठेवूया. त्यानंतर आपण एक एक अनारसे करायला घेऊया. त्यासाठी मी एक छोटीशी पिशवी घेतलेली आहे. त्यावर आपण अनारसा स्प्रेड करून दाब देऊन प्रेस स्प्रेड करून घेऊया. त्यानंतर अनारसा हा एकदम बारीक पत पातळ आणि एकदम जाडसरही न ठेवता एकदम थोडा मीडियम साईजचा ठेवायचा. त्यानंतर त्यावर खसखस घालून घेऊया. तर हे बघा, आपलं अनारसा तयार झालेला आहे. मी गॅसवर एक कढई तापवायला ठेवलेली आहे. त्यामध्ये अनारसा टाकून घेऊन त्यावर थोडं थोडं तेल घालून अनारसा चांगल्या प्रकारे तळून घेऊया. आपला अनारसा चांगल्या प्रकारे असा तळून झालेला आहे. त्यावर थोडं थोडं तेल घालून अनारसा चांगला होईपर्यंत तळून घेऊया. तर हे बघा, आपला अनारसा तयार झालेला आहे. ते एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर दुसरासुद्धा अशाच प्रकारे अनारसा आपण तळून घेऊया. त्यावर थोडं थोडं तेल स्प्रेड करून आपण अनारसा चांगल्या प्रकारे, हेच बघा, आपलं दुसरंसुद्धा अनारसा चांगल्या प्रकारे तळून झालेला आहे. अशाच प्रकारे आपण उरलेले अनारसेसुद्धा करून घेऊयात. तर आपले अनारसे तयार झालेले आहेत. बघू शकता, एकदम कुरकुरीत जाळीदार असे अनारसे आपले तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर आपण सुद्धा घरी करून बघावे आणि मला कमेंट करून सांगावे की ही रेस अनारसे कशी झाली. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद. Thank you.